जळगाव जामोद मतदारसंघात परिवर्तनाची मतदारांनी दिली शाश्वती. शाश्वती डॉक्टर स्वातीताई वाकेकर. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे नोव्हेंबर दहा रोजी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्या प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. महाविकास आघाडी व मित्रपक्षाचे उमेदवार डॉक्टर स्वातीताई संदीप वाकेकर यांच्या प्रचारार्थ सोनाळा येथील महाविकास आघाडीचे भव्य निवडणूक जाहीर कॉर्नर मीटिंग अर्थात निवडणूक प्रचार दौऱ्यानिमित्ताने स्वातीताई वाकेकर यांनी संग्रामपूर तालुक्यातील धामणगाव गोतमारे येथून आपल्या निवडणूक प्रचाराला सुरुवात केली. त्यानंतर संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा या गावी संध्याकाळी सात वाजता जाहीर सभा शिवाजी चौक येथे संकल्प सभा संपन्न झाली. या सभेमध्ये बरेच युवकांनी अखिल भारतीय काँग्रेस पक्षामध्ये डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्यावर विश्वास ठेवून तालुका अध्यक्ष, काँग्रेस कमिटीचे नेते, पदाधिकारी यांच्या समक्ष जाहीर प्रवेश केला. महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी जळगाव जामोद मतदारसंघात कुठलाच विकास झाला नाही. आदिवासी बहुल भागात आरोग्याच्या सोयी उपलब्ध नाही. तसेच शिक्षणामध्ये पण आदिवासी मागे असल्याचे प्रतिपादन करून सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, आमच्या महिलांच्या, सर्वांच्या हक्कासाठी लढण्यासाठी मी तुमच्या समोर आली आहे. तुमच्या अमूल्य मत संविधानाला व लोकशाहीला वाचवण्यासाठी पंजा या क्रमांकाचे बटन दाबून मला प्रचंड मतांनी मला विजयी करा. तर स्वातीताई संदीप वाकेकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. I B seven news करिता सुमेध दामोदर, तालुका प्रतिनिधी, संग्रामपूर.
गोमालसारखी घटना तुम्ही सर्वांनी पाहिली आहे की आदिवासी भगिनींना रस्त्याच्या अभावी स्वतःचा जीव गमवावा लागला. आम्ही त्या ठिकाणी साथीच्या रोगाच्या वेळेस सहकार्य केलं, पण कदाचित ही एकदा मदत असेल, पण कायमस्वरूपी त्याचा प्रश्न हा सोडवला गेला पाहिजे. नाहीतर आमच्या आदिवासी बांधवांना सांगितल्या जाते की आम्ही तुमचं सर्व काही करू, पण जातीचे दाखले त्यांना अद्यापर्यंत मिळाले नाहीत. आजही पाच दहा वर्षापासून ते त्यांचे मुलं शैक्षणिक आरक्षण असेल किंवा नोकरीमधलं आरक्षण असेल ते मिळत नाही. धर्म आणि जाती पंथाच्या नावावर तुम्ही इलेक्शन लढू नका. तुम्ही मत मागत असाल तर विकासाच्या माध्यमातून मागा, नाहीतर विकास म्हणता आणि अँब्युलन्स स्वतःच्या गोडाऊनला ठेवता. ही सर्व जनता त्या ठिकाणी दूधखुळी नाही आहे की सर्व जाणून आहे की अशा पद्धतीचा खोटा विकास आम्हाला चालणार नाही. या मतदारसंघामध्ये खरा विकास पाहिजे, शाश्वत पाहिजे आणि लोकांच्या अपेक्षेनुसार त्यांच्या इच्छेनुसार जो आहे तो असला पाहिजे. या मतदारसंघामध्ये पर्यटनाचं केंद्र निर्माण होऊ शकते असा हा सातपुड्याचा एक सुंदर परिसर आपल्या सर्वांच्या आपण त्याच्या पायथ्याशी राहतो.